Nashik Panchavati Makhmalabad रोडवर ड्रीम कॅस्टल सिग्नल जवळ one B H K semi furnished flat. Flat हा नॉर्थ फेसिंग आहे. स्पेशियस हॉल, एलईडी लाईटसह आकर्षक फॉल सिलिंग. फ्लॅटचा बिल्टअप एरिया सहाशे सहासष्ट square feet. Attached balcony. Flat हा रिनोव्हेट केलेला आहे. फोर बाय फोरच्या डिजिटल टाइल्स. flat हा फर्स्ट फ्लोअरवर आहे. किचन, किचन ट्रॉलीज बसवलेल्या आहेत. हे दोन हजार तीनचे कन्स्ट्रक्शन आहे. Wash basin, separate bathroom, Indian washroom, bedroom. फ्लॅटची ऑफर पंचवीस लाख रुपये निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क निलेश येवले, nine eight triple two six three seven double four.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.